चंद्रपुरातील राजकीय रामायण संपायचं नाव घेत नाहीये. महानगरपालिका निवडणुकीपासून सुरू झालेलं हे राजकीय नाट्य सुरुवातीला काँग्रेसमध्ये महापौर कोणाचं होणार यावरून सुरू झालं होतं. आता हेच राजकीय नाट्य महापौर भाजपचं झाल्यानंतर भारतीय जनता पक्षात राजकीय वर्चस्व, सोहळ्याला न बोलवणे यावरून सुरू झाले. अर्थात मी बोलते भाजपमध्ये सुरू असणाऱ्या मुनगंटीवार विरुद्ध जोरगेवार या वादाबद्दल. भाजप पक्षात पक्षांतर्गत पडलेली फूट याबद्दल आणि नेमकं चंद्रपुरात आता काय झालंय, याचं नुकसान होऊ शकतं का, याचा महापालिकेच्या राजकारणावर परिणाम होऊ शकतो का, चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ असं म्हणतात ना, तसंच काहीसं चंद्रपूरमध्ये घडलं. चंद्रपूर महापालिकेत एकूण सहासष्ट जागा आहेत. या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची युती झाली. राष्ट्रवादी अजित पवार गट स्वतंत्र लढला. शिवसेना ठाकरे गट आणि वंचित बहुजन यांची आघाडी होती, तर काँग्रेस आणि मनसे स्वतंत्र मैदानात होते. आणि महापालिका निवडणुका पार पडल्यानंतर निकाल जेव्हा आला तेव्हा काँग्रेसने महापालिकेच्या निवडणुकीत सत्तावीस जागेवर विजय मिळवला होता. भाजपला तेवीस जागांवर थांबावं लागलं. म्हणजे मागील निवडणुकीच्या तुलनेत यंदा भाजपला तेरा जागांचा फटका बसला. उद्धव ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडीनं आठ जागा जिंकल्या. काँग्रेसचा मित्रपक्ष जनविकास सेनेनं तीन जागांवर विजय मिळवला, अर्थात शेकापने. त्यामुळे काँग्रेसची एकूण संख्या तीस वर पोहोचली. मात्र महापालिकेवर महापौर बसवण्यासाठी तेहतीसचा आकडा गाठणं गरजेचं होतं आणि इथंच उद्धव ठाकरे यांची शिवसेना निर्णायक ठरणार होती. दरम्यान चंद्रपूरमध्ये काँग्रेसमध्ये दोन गट आहेत. एक विजय वडेट्टीवार यांचा गट, तर दुसरा खासदार प्रतिभा धानोरकर यांचा गट. भाजपमध्येही तसंच आहे. सुधीर मुनगंटीवार यांचा गट आणि किशोर जोरगेवार असा गट. या गटामध्ये स्थानिकमध्येच वाद सुरू असतात. काँग्रेसने सत्ता स्थापनासाठी संख्याबळ जवळजवळ पूर्ण केलं होतं. मात्र महापौर कोणाचा होणार, वडेट्टीवार की धानोरकर गटाचा, यावरूनच वाद सुरू झाले. चक्क हे वाद मिटवण्यासाठी दिल्ली पातळीवर चर्चा झाली. वाद संपले, पण स्थानिक पातळीवर काँग्रेसला धक्का बसला. ठाकरे गटासोबत महापौर आणि उपमहापौर पदाबाबत बोलणी झाली, पण ती फिसकटली. काँग्रेस शिवसेना वाटाघाटींना अपयश आलं आणि इथंच भाजपनं संधी साधली. भाजपनं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला प्रस्ताव दिला. फॉर्म्युला ठरला, पहिलं सव्वा वर्ष भाजपचा महापौर, पुढचं सव्वा वर्ष शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महापौर. स्थायी समिती अध्यक्ष पदाचाही समावेश या करारात होता. आणि मग शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक भाजपसोबत गेले. काँग्रेसचे दोन बंडखोर नगरसेवक अनुपस्थित राहिले, तर दोन अपक्ष नगरसेवकांनी भाजपला पाठिंबा दिला. बहुमतासाठी दोन मतांची गरज असताना वंचितचे दोन नगरसेवक अनुपस्थित राहिले, तर एमआयएमचा नगरसेवक तटस्थ राहिल्याने सगळं गणितच बदललं. भाजपला बत्तीस नगरसेवकांचा पाठिंबा मिळाला, तर काँग्रेसला एकतीस नगरसेवकांचा. आणि फक्त एका मताने भाजपच्या संगीता खांडेकर या विजयी झाल्या आणि चंद्रपूरच्या महापौर पदाची खुर्ची भाजपच्या वाट्याला गेली.
किशोर जोरगेवार आणि सुधीर मुनगंटीवार यांनी महापालिकेची निवडणूक जाहीर होताच भाजपचाच महापौर होणार असा दावा केला होता. त्यानुसार हालचालीही करण्यात आल्या आणि भाजपचा महापौर अखेर चंद्रपूरच्या महापालिकेवर बसला. मात्र हे झाल्यानंतर आता चित्र वेगळंच दिसते. भाजपमधील अंतर्गत संघर्ष, पक्षातील गटबाजी समोर येते, राजकीय वर्चस्वाद देखील समोर येतोय. किशोर जोरगेवार आणि सुधीर मुनगंटीवार यांच्यातील मतभेद आता उघडपणे समोर येत आहेत. म्हणजेच सत्ता मिळाल्यानंतरही अंतर्गत तणाव शमलेला नाहीये अशीच चिन्ह चंद्रपूरच्या राजकारणात दिसत आहेत. चंद्रपूर शहराचे स्थानिक आमदार असूनही किशोर जोरगेवार यांना पदग्रहणासाठी बोलवण्यात न आल्याचं म्हणत जोरगेवार गटाच्या सोळा नगरसेवकांनी पदग्रहण कार्यक्रमावर बहिष्कार टाकला. यावरच बोलताना किशोर जोरगेवार म्हणाले, चंद्रपुरात मला न बोलवण्याची मुनगंटीवार यांनी आता ही परंपरा सुरू केली आणि आज तर हद्दच झाली आहे. संगीता खांडेकर यांच्या निवडीनंतर मी त्यांचं अभिनंदन केलं, पण त्यांनी मला आज साधा फोन देखील केला नाही. अशा प्रकारची वागणूक आपल्या कार्यकर्त्याला द्यायला सांगणं हे काही मोठेपणाचं लक्षण नाही, असं जोरगेवार म्हणाले. या सगळ्याबद्दल विचारलं असता सुधीर मुनगंटीवार म्हणाले, त्यांना काय बोलायचंय ते बोलू द्या, बोलवलं नसेल तर मला माहित नाही. हा कार्यक्रम घाईघाईने घेण्यात आला. त्यामुळे आता आरोप प्रत्यारोप सुरू असताना चंद्रपूरमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाल्याचं चित्र आहे. महापौर निवडणुकीनंतरही किंगमेकर म्हणून सुधीर मुनगंटीवार यांचे बॅनर लागले, चर्चा होऊ लागली. यावरच प्रतिक्रिया देताना किशोर जोरगेवार यांनी टोला लगावला. भाजपने बाजी मारल्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न मी कधीच केला नाही, तो नेहमी त्यांच्याकडूनच अर्थात सुधीर मुनगंटीवारांकडून झाला, असा टोला जोरगेवारांनी मारला. आता खरं तर जोरगेवार विरुद्ध मुनगंटीवार किंवा त्यांच्यातले दोन गट हा वाद काही चंद्रपूरला नवा नाहीये. खरं तर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरही मुनगंटीवार विरुद्ध जोरगेवार यांच्यातील मतभेद चव्हाट्यावर आले होते. चंद्रपूर मतदारसंघाचे आमदार किशोर जोरगेवार यांची प्रदेश भाजपकडून महानगरपालिका निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली होती आणि हेच सुधीर मुनगंटीवार यांच्या कार्यकर्त्यांना पटलं नसावं, कारण याचवेळी सुधीर मुनगंटीवार यांच्या कार्यकर्त्यांनीही इच्छुक उमेदवारांनी अर्ज जे आहेत ते मुनगंटीवार यांच्या कार्यालयात द्यावेत असंही आवाहन केलं होतं. खरं तर या सगळ्यामुळे झालं असं की भाजपमध्ये दोन नेतृत्व केंद्रे निर्माण झाल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली, संभ्रम वाढत गेला. हा वाद इतका वाढला की मोठ्या प्रमाणात स्थानिक पातळीवर संघर्ष उभा राहिला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी खुद्द देवेंद्र फडणवीस यांना हस्तक्षेप करावा लागल्याची चर्चा होती. एवढंच नव्हे तर हा वाद स्थानिक मर्यादित न राहता जी विधानसभेचं अधिवेशन पार पडलं यावेळीही मुनगंटीवार विरुद्ध जोरगेवार यांच्यातील तणाव स्पष्टपणे जाणवला, कारण अधिवेशनात जोरगेवार आणि मुनगंटीवार यांच्यात ही वाद झाले. मुनगंटीवारांनी जोरगेवार यांना धारेवर धरलं होतं आणि त्यावेळी काँग्रेसच्या वडेट्टीवारांनी मुनगंटीवारांना साथ दिली होती. म्हणून हा संघर्ष, अधिवेशनात जो संघर्ष झाला एकाच गावातील एकाच पक्षातील दोन नेत्यांचा तो चांगला चर्चेत आला होता. खरं तर आता दोन्ही नेत्यांच्या राजकीय प्रवासाकडे पाहिलं तर सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे विदर्भातील ज्येष्ठ नेते आहेत. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आलेत. राज्याच्या महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी त्यांनी अनेकदा सांभाळली. ते भाजपचे प्रदेशाध्यक्षही राहिलेत. पक्षातील एक मोठा, विदर्भातील एक महत्त्वाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र यंदा त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे ते नाराज असतात. वरचेवर आपली नाराजी ते बोलून दाखवतात असंही दिसून येतं. आणि किशोर जोरगेवार यांच्याबद्दल सांगायचं राहिलं तर त्यांचा राजकीय प्रवास एकदम वेगळा राहिला. खरं तर दोन हजार एकोणीस मध्ये ते अपक्ष म्हणून निवडून आले. त्याआधी मात्र भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. आणि दोन हजार एकोणीसला ते अपक्ष म्हणून मैदानात उतरल्यानंतर विजयीही झाले होते. विशेष म्हणजे त्यांच्या ज्यांच्यासोबत त्यांचे सुद्धा मतभेद सुरू आहेत ते सुधीर मुनगंटीवार हे जोरगेवार यांच्या राजकीय प्रवासातील मार्गदर्शक मानले जातात. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र भाजपकडून जोरगेवार यांना उमेदवारी देण्यात आली, ते निवडूनही आले. मात्र आता चंद्रपूरमध्ये जोरगेवार विरुद्ध मुनगंटीवार हा संघर्ष अधिकच तीव्र होताना दिसतोय आणि यंदाच्या महापालिका निवडणुकीतही तो समोर आलाय. श्रेय कोणाचं, नेतृत्व कोणाचं आणि पुढे चंद्रपूरमध्ये अंतिम वर्चस्व कोणाचं हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरितच आहे. मात्र हा वाद जर वाढत राहिला तर चंद्रपूरमध्ये महापौर निवडणुकीच्या वेळी जशी काँग्रेसची गत झाली तशी भाजपची होणे म्हणजे मिळवलं असं नागरिक आणि कार्यकर्त्यांचं मत आहे. या वादावर, या श्रेयवादावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.